मित्रांनो, आम्ही लग्न कसं जुळवतो पहा. सामाजिक संघर्ष हा एक यूट्यूब चॅनल आहे आणि हा जाहिरात चॅनल आहे. त्यामुळे तुमचा बायोडाटा म्हणजे जाहिरात आम्ही जी लोड करतो ती सर्वांना दिसते, डायरेक्ट फोन नंबरसहित. त्यामुळे काय होतं किंवा इतर लोकं आणि आम्ही याच्यात फरक काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. इतर ठिकाणी तुमचा बायोडाटा कोणाला न दाखवता फक्त आणि फक्त फाईलमध्येच पडून राहतो. आमच्याकडे तुमचा बायोडाटा समोरच्या व्यक्तीला विनामूल्य दाखवला जातो, म्हणजे ओपन असतो. ओपन म्हणजे डायरेक्ट मुलींना तो दिसतो. इतर ठिकाणी 6 महिने किंवा 1 वर्षाने पुन्हा फी आकारली जाते, म्हणजे रिन्यू करतात. आमच्याकडे तसं ऑप्शन नाही. आम्ही डायरेक्ट जे पैसे घेतो ते कायमस्वरूपी असतात. लग्न झालंच पाहिजे हा मुद्दा आहे. लग्न जुळेपर्यंत जाहिरात असते. इतर ठिकाणी लग्न विवाह जे स्थळं असतात त्यांना स्वतः कॉल करावे लागतात. म्हणजे पैसे आपण भरतो त्याशिवाय आपण स्वतः कॉल करायचे मंडळांनासुद्धा आणि समोर जी स्थळं देणार त्यांनासुद्धा, म्हणजे आपण मागे लागायचं. आमच्याकडे समोरून कॉल येतात, कारण तुमची जाहिरात असते, तुमची जाहिरात ओपन असते, डायरेक्ट तुमचा नंबर दिसतो. त्यामुळे समोर जी कोण मुलगी असेल ती स्वतः कॉल करते आपल्याला. सगळ्याच मुली कॉल करत नाहीत, पण ज्या काही करतात त्या पुरेसं आहेत. म्हणजे समजा 10-20 हजार मुलींनी बघितलं तर निदान 10 किंवा 5 जरी कॉल आले तरी ते समोरून येतात, हे लक्षात ठेवा. फाईल पाहण्यासाठी फी असते इतर ठिकाणी. आमच्याकडे फाईल मोफतमध्ये मिळते, डायरेक्ट फोन नंबर मोफत दिसतात, हे लक्षात ठेवा. फी असल्याने खूप कमी लोकं पाहतात तिथे. इतर लोकं जे आहेत ना मॅट्रोमनीवाले, त्यांच्याकडे पैसे लागतात म्हणून लोकं जात नाही तिकडे, खूप कमी लोकं पाहतात. आमच्याकडे फाईल ओपन असल्याने भरपूर लोकं बघत असतात. माहिती आणि बायोडाटा व्हायरल होईल या भीतीने लोकं तिकडे जात पण नाहीत. आमच्याकडे तसं नाही आहे. आमच्याकडे गुप्त माहिती ठेवली जाते. तुमचा फोन नंबर किंवा फोटो आम्ही शो करत नाही, त्याच्यामुळे लोकं आमच्याजवळ विश्वासाने पाहतात आणि फाईल घरी बसून बघू शकतात. कारण आमच्याकडे यायलाच पाहिजे असं नाही किंवा बायोडाटा द्यायलाच पाहिजे असं नाही. डायरेक्ट घरी बसून मुली बघत असतात. आणि ज्या मुलींना माहिती पण नाही मॅट्रोमनी काय आहे त्या मुलीसुद्धा आम्हाला बघत असतात. कोण किती देईल या हेतूने पाहिले जाते. इतर ठिकाणी जे विवाह मंडळ आहेत ते काय करतात की माणूस बघून पुड्या बांधतात. म्हणजे काय म्हणतात, किती श्रीमंत आहे, किती गरीब आहे, जातो आहे तर कमी पैसे घ्यायचे किंवा चांगला धनिक असेल तर त्याला भरपूर लुटायचं, असं ते केलं जातं. आमच्याकडे तो प्रकार होत नाही. इतर ठिकाणी मध्यस्थी तुमच्या व्यवहारात कायम लुडबुड करत असतो. जरी तुमचं लग्न जमलं तरीसुद्धा तो मध्ये मध्ये लुडबुड करतो, कारण काय, त्याला अजून पैसे हवे असतात. आमच्याकडे तुम्हाला परस्पर बोलण्याची मुभा असते, म्हणजे तुम्हाला आम्ही डिस्टर्ब करत नाही, कारण डायरेक्ट तुम्हाला नंबर दिला जातो. इतर ठिकाणी जाहिरातची सोय नसल्याने दुसऱ्यावर अवलंबून सगळा खेळ चालतो. उदाहरणार्थ इतर जे मॅट्रोमनी आहेत त्यांचं स्वतःचं जाहिरात चॅनल नसतो. ते पेपरला म्हणा किंवा टीव्हीवरती म्हणा किंवा इतर ठिकाणी ते जाहिरातीला पैसे मोजतात आणि त्यामुळे त्यांची जी काय फी आहे ती फीसुद्धा खूप महाग असते. आमचं कसं, आम्ही स्वतःचंच जाहिरात चॅनल आहे, त्याच्यामुळे आम्हाला बजेटमध्ये काम होऊ शकतं तुमचं, तुम्हाला इथे जास्त लोड पडणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची मित्रांनो सूचना सांगतो आहे, फक्त आणि फक्त मुलींना मोफत ठेवलं आहे. आता तुम्ही म्हणाल मुलींना का मोफत ठेवलं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे मुली मिळणं दुर्मिळ झालं आहे. म्हणजे मुली भरपूर आहेत, पुष्कळ आहेत, मुलांपेक्षाही मुलींची संख्या जास्त आहे, पण तरीसुद्धा मुली मिळत नाहीत, कारण मुलींच्या अपेक्षा वाढल्या. तर त्यामुळे जे लोकं अजिबात कमवत नाहीत, जे लोकांची अजिबातच कमाई नाही, जे लोकं रिकामटेकडे बसलेत घरी, तर अशा छपरी टाईप मुलांनी आम्हाला कॉल करू नये, ही महत्त्वाची सूचना आहे. हे लक्षात घ्या. आमचे नियम तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही कॉल करू शकता आम्हाला डायरेक्ट, किंवा इतर काही सुचवायचं असेल तरीसुद्धा तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.